या दिवशी होणारा आशिया कपचा हायव्होल्टेज सामना भारत विरुद्ध पाकिस्तान. तर मित्रांनो, आशिया कप 2025 हा 9 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. 10 सप्टेंबरला भारताचा पहिला सामना युनायटेड अरब अमिरात या देशासोबत खेळला जाणार आहे. या आशिया कपमध्ये सूर्यकुमार यादव भारताचे नेतृत्व करणार आहे आणि शुभमन गिल हा भारताचा उपकर्णधार असणार आहे. या आशिया कपमध्ये एकूण 8 संघ सहभागी होणार आहेत. तर भारत विरुद्ध पाकिस्तान हे एकाच गटामध्ये सामील झालेले आहेत. सिंदूर ऑपरेशननंतर, पहलगाम हल्ल्यानंतर भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यामध्ये कोणताही सामना खेळला गेला नाही. जो लिजेंड्सचा सामना होता तो देखील लिजेंड्सने त्या सामना खेळण्यास नकार दिला आणि वुमन्स या दोन्ही टीमामध्ये देखील सामना झालेला नाही. तर जेंट्स म्हणजे भारत विरुद्ध पाकिस्तान जी टीम आहे यांच्याविरुद्ध सामना खेळला नाही. तर भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यामध्ये द्विपक्षीय मालिका होत नाही. हे दोन्ही संघ जे ICCच्या टुर्नामेंट असतात, एशिया कप असो, वर्ल्ड कप असो, T20 world cup असो, वन डे वर्ल्ड कप असो, या टुर्नामेंटमध्येच खेळताना आपल्याला दिसतात. तर भारत विरुद्ध पाकिस्तान आशिया कपचा हाय व्होल्टेज सामना हा 14 सप्टेंबर रोजी खेळला जाणार आहे. हा सामना दुबईच्या इंटरनॅशनल स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर 14 सप्टेंबर रोजी भारत विरुद्ध पाकिस्तान हा आशिया कपचा सामना खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, आशिया कपमध्ये भारत पाकिस्तानचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.